अतिक्रमित संत ज्ञानेश्वरांची मूर्ती हटवून महादेव मंदिर संस्थान लोहगावच्या ताब्यात देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर श्री महादेव मंदिर संस्थानच्या वतीने आमरण उपोषण सुरू. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज बुधवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर बिलोली तालुक्यातील लोहगाव येथील श्री महादेव मंदिर संस्थानच्या वतीने आमरण उपोषण सुरू केले आहे. या आमरण उपोषणाला लोहगाव येथील नागरिक हे मोठ्या प्रमाणात सहभागी झाले असून उपोषणकर्त्यांनी मागणी केली आहे की लोहगाव येथील महादेव मंदिराचा असलेला वाद निकाली काढत अतिक्रमित संत ज्ञानेश्वरांची मूर्ती हटवून महादेव मंदिर संस्थान लोहगावच्या ताब्यात देण्यात यावी, अशी मागणी आज उपोषणकर्त्यांनी उपोषणस्थळी केली आहे. या मागणीच्या अनुषंगाने मंदिर संस्थांच्या सदस्या उपोषणकर्त्या शंकरबाई माधव लगुळे यांनी आज दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर आमरण उपोषणस्थळी प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया देताना सविस्तर माहिती दिली आहे.
विविध मागण्या घेऊन आपण आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहात. काय मागण्या आता, काय करणार?
माझं नाव शंकरबाई माधव लगोळे, राहणार लोहगाव आहे, तालुका बिलोली आहे. लोहगावच्या महादेव मंदिरावर अतिक्रम झालेला आहे. आज बऱ्याच वर्षापासून कोर्टाचा निकाल येऊन 13-14 महिने झालेला आहे, तरी गावगुंड्याने गावातल्या महादेव मंदिरावर आम्ही जेव्हा लिंगस्थापना आणलेली आहे, ते लिंगस्थापना सोडून गावगुंड्याने हातामध्ये मिरच्याच्या पुड्या आणि लाकडं घेऊन त्यांनी महादेव मूर्ती आणि ज्ञानेश्वरी मूर्ती आमचं ट्रस्ट सोडून, ट्रस्टला न विचारता, ट्रस्टवर अन्याय करून बोलून ती महादेव मूर्ती आणि ज्ञानेश्वरी मूर्ती बसवलेली आहे. तर ही ज्ञानेश्वरी मूर्ती आणि महादेव मूर्ती गावातल्या मंदिरावर अतिक्रम केलेला आहे. अतिक्रम हटवल्याशिवाय शंकरबाई लगुळे उपोषणाहून उठणार नाही. आमरण उपोषण आहे आणि माझे सहकार्य माझ्या साथीला थांबलेले आहेत.
मंदिर त्या दोन मूर्त्यांसाठी वेगळं मंदिर बांधून जर वेगळी व्यवस्था केली तर आपली काही अडचण काय आहे?
वेगळं मंदिर म्हणजे ज्ञानेश्वरी मंदिर कुठेही बाजूला बांधले तरी आम्ही आमच्या वतीनं देता येईल तेवढी निधी देऊन ज्ञानेश्वरी मंदिर बांधू, परंतु महादेव मंदिरामधलं काहीच नसता फक्त महादेव म्हणजे महादेव मंदिरच राहिलं पाहिजे. कारण ज्याचं घर आहे तोच त्याच्यामध्ये राहावा, दुसरा व्यक्ती राहू नये. पाहुणा म्हणून आला तर एक दिवसासाठी पाहुणा असतो, इतर दिवसामध्ये तो राहू शकत नाही.
आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
मागण्या जर मान्य होत नसतील, अतिक्रमण हटत नसेल तर शंकरबाई लगुळे आमरण उपोषणाहून हटणार नाही आणि उठणार पण नाही.